आम्ही काय, आम्ही घेतलाच ना निर्णय. आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो.
महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक नवं आणि रंजक नाट्य घडतंय. राष्ट्रवादी काँग्रेस, ज्याचा इतिहासच संघर्ष आणि सत्तेच्या समीकरणांनी भरलेला आहे, पुन्हा एकदा एकत्र येण्याच्या चर्चा रंगू लागल्यात. शरद पवार, ज्यांनी आपलं संपूर्ण राजकीय जीवन या पक्षासाठी वाहिलं, त्यांनी नुकताच दिलेल्या एका मुलाखतीत सांगितलं की सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांनी एकत्र बसून निर्णय घ्यावा. ही ओळ ऐकताना जणू काही सिनेमा चालू आहे असं वाटावं. शरद पवारांचं स्पष्ट मत आहे, जे गेले तेही आमच्याच विचारांचे आहेत. म्हणजेच घरातून गेलेली माणसं पुन्हा घराकडे वळण्याच्या मार्गावर आहेत. दरम्यान अजित पवार गटातही हालचाली सुरू झाल्यात. सूत्रांच्या माहितीनुसार नुकत्याच मंत्री दत्ता मामा भरणे यांच्या शासकीय निवासस्थानी पार पडलेल्या बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं की शरद पवारांकडून अजून कोणताही अधिकृत प्रस्ताव आलेला नाही, पण गळती थांबवण्यासाठी एकत्र येण्याचं बोललं जातंय. सध्या अजित पवार आणि शरद पवार यांच्या भेटीगाठी देखील वाढल्या आहेत. या सगळ्या घडामोडींना आणखी उधाण आलंय, कारण जयंत पाटील यांनी देखील आता राज्य कार्यकारिणीची बैठक बोलावली आहे. या बैठकीत अजित पवारांसोबत जायचं का याबाबत चर्चा होणार आहे. या बैठकीत काय निर्णय होणार? एकत्र येण्याचं औपचारिक संकेत मिळणार का? राजकीय सूत्र सांगतात, नाट्य अजून बाकी आहे. पवारांचं घर पुन्हा एक होणार का, की ही केवळ एक राजकीय रणनीती आहे? राष्ट्रवादी रिटर्न्स या नावानं येणाऱ्या काही दिवसात एक नवं पर्व सुरू होणार असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. Bureau report, Maharashtra news twenty four.